नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आपला मान्सूनचा परतीचा प्रवास केव्हा सुरू करेल ह्यावेळेस, म्हणजे केव्हा सुरू करेल हे अंदाज मी आतापर्यंत तीन ते चारपेक्षा जास्त अंदाज दिलेले आहेत. आणि सर्वप्रथम अंदाज ही सहा महिन्यापूर्वी सुद्धा मी दिलेला होता. मी त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की आपण म्हणजे उन्हाळ्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्यामध्ये सुद्धा सांगत होतो की ह्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसचा मान्सून वेळेवर जाणार. वेळेवर म्हणजे तोच पंचवीस सप्टेंबर ते पाच ऑक्टोबरच्या दरम्यान जाण्याची शक्यता आपण असा अंदाज देत होतो. व त्यानंतर आपण एक दीड महिन्याला किंवा पंधरा दिवसाला आपण सुद्धा त्याच्यामध्ये अंदाजामध्ये सांगत होतो की मान्सून कधी जाणार. आणि तर बावीस आपला मान्सून जो आहे परतीच्या प्रवासासाठी आता बावीस तारखेपासून निघालेला, म्हणजे तो पाऊस बावीस तारखेपासून परतीचा पाऊस म्हणजे तोच पूर्वेकडून पश्चिमेकडे त्याचा प्रवास पाऊस असा निघेल. तर पूर्वेकडून पश्चिमेकडे त्याचे वारे वाहतील आणि आभाळसुद्धा पूर्वेकडून पश्चिमेकडे जाईल. त्याच कालावधीमध्ये म्हणजेच आपल्या राज्यामध्ये बावीस सप्टेंबरपासून ते पाच ऑक्टोंबरपर्यंत पाऊस पडेल. तो पाऊस नुकसानकारक एवढा काय जास्त असा नुकसानकारक पाऊस नसेल एक असा अंदाज नाही. त्यामध्ये मध्यम स्वरूपाचाच पाऊस पडेल, म्हणजे जे सरासरी मध्यम स्वरूपाचा त्यामध्ये असे रुद्ररूप असा धरणार नाही पाऊस आणि त्यामध्ये जास्तीत जास्त नुकसान पातळी होण्याची शक्यता नाही. आणि आपण शेत सोयाबीनची शेतकऱ्यांची सोयाबीन आता कपाशीसुद्धा काढणीला आलेली ह्या वर्षी लवकर पेर झालेली आहे. तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहेत की पाऊस उघडेल कधी, आणि विदर्भाच्या साईडला जो पाऊस आहे ते त्यामध्ये खूप दिवस म्हणजेच तीन चार महिन्यापासून पाऊस सुरू आहे, त्यामध्ये फक्त चार पाच दिवसाची सात आठ दिवसाची उघडीप कधी कधी त्यांना भेटते, त्याच्यापेक्षा जास्त उघडीप नाही. आणि सतत पावसाने सुद्धा शेतकरी कदर. आणि पुढचं जर पाहिलं विचार जर केला तर पुढे म्हणजे आता सोयाबीन काढणी आली त्यामुळे सुद्धा नुकसान पातळी वाढू शकते. आतापर्यंत जे पाऊस होता त्यामध्ये नुकसान पातळी नसते, पण जे आता इथून पुढे जर पाऊसमान जास्त जर वाढला तर त्याच्यामध्ये नुकसान पातळी जास्त असते. तर बावीस तारखेपासून आपला मान्सून ह्याला निघालेला आहे, आपल्या प्रवासाला निघालेला आहे, परतीच्या प्रवासाला. तर मान्सून हा प्रथम कोणत्या जिल्ह्यातून मान्सून लवकर जाणार, तर त्यामध्ये सर्वप्रथम मध्य प्रदेश लागत जे बॉर्डर जिल्हे आहेत तर त्यामध्ये अमरावती, अमरावतीपासून ते पश्चिम भागामध्ये अमरावती वर्ध्याचा काय भाग घेणार तो म्हणजेच एक ऑक्टोंबर, एक ऑक्टोंबरपासून हा जिल्ह्यामध्ये वातावरण कोरडे राहील. त्यामध्ये धुळे, नंदुरबार, जळगाव, अकोला आणि बुलढाण्यासुद्धा सहित तिथपर्यंतसुद्धा एक ऑक्टोंबरपर्यंत एक ऑक्टोंबरला वातावरण तिथं कोरडे राहण्याची शक्यता आहे. तसेच परत उर्वरित जे जिल्हे आहेत त्यामध्ये दोन ऑक्टोंबर तीन ऑक्टोंबरला सुद्धा काही भागातून अजून मान्सून काढता पाय घेईल म्हणजेच त्याच्यामध्ये. आणि तीन ऑक्टोंबर रोजी परभणी जिल्ह्यातून सुद्धा मान्सून काढता पाय घेण्याची शक्यता परभणी जिल्ह्यातून, परभणी जिल्हा तसेच छत्रपती संभाजीनगर जिल्हा, जालना जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा या जिल्ह्यातून सुद्धा तीन ऑक्टोंबरपासून मान्सून काढता पाय घेऊन त्याच्यामध्ये एक दिवस कमी किंवा एक दिवस जास्त होऊ शकतो, म्हणजे तारीख सांगत आहे त्यामध्ये अशा प्रकारे. आणि पाच ऑक्टोंबरपर्यंत जवळपास आपल्या राज्याचा पन्नास टक्के भूभाग हा तो मान्सून तिथून निघून जाईल.
उर्वरित जो पन्नास चाळीस ते पन्नास टक्के भूभाग आहे त्यामध्ये म्हणजेच तो पश्चिम महाराष्ट्र असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये नगर, दक्षिण महाराष्ट्र नगर, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, तसेच पंढरपूरचा भाग भाग काही आणि मुंबई, ठाणे ह्या भागातून सुद्धा पाच ऑक्टोंबरच्या नंतर म्हणजे सात ते आठ ऑक्टोंबरपर्यंत तिथून सुद्धा मान्सून काढता पाय गेले. एकंदर जर पाहिलं आपण तर दहा ऑक्टोंबरपर्यंत पूर्ण राज्यातून मान्सून जाण्याची शक्यता आहे यावर्षी. आणि उर्वरित म्हणजेच आपण जे पूर्वेकडचे जिल्हे आहेत तर त्यामध्ये विदर्भ विदर्भामध्ये सुद्धा पाच ते सहा ऑक्टोंबरपर्यंतच पाऊस राहण्याची शक्यता आहे. जास्तीत जास्त सात ऑक्टोंबरपर्यंत विदर्भामध्ये, विदर्भाचा जो पूर्व साईड आहे नागपूर विभाग या जिल्ह्यामध्ये, तर नागपूर विभागामध्ये सुद्धा दहा आठ ऑक्टोंबरपासून पुढे वातावरण कोरडे राहण्याची शक्यता आहे आठ ऑक्टोंबरपासून. तर हा झाला आपला मान्सून जाणार कधी आणि ह्याच्यामध्ये तर त्यामध्ये आपल्याला सोयाबीन शेतकरी उत्पादक ह्यावर्षी सोयाबीनचं उत्पन्न आणि म्हणजे क्षेत्र जे आहे ते भरपूर क्षेत्रावर सोयाबीन क्षेत्र आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो तर सोयाबीनसुद्धा आपली सुखरूप चांगल्या पद्धतीने घरी येणार. त्यामध्ये आपले कुठलेही समजा पाऊस जर असेल तर त्यामध्ये सुद्धा काढताना सुद्धा लई खूप परेशानी होती आणि नुकसानसुद्धा पिकाचं होतं. तर ह्या आपल्या चॅनलला माऊली चिकणे हवामान या या चॅनलला तुम्ही शेअर करायला, लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.